नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूज मध्ये आपले स्वागत. आपल्यासोबत आहेत प्रकाश मामा रुपवते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मामा, आपले भारतीय लोकशाही न्यूज मध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. तर आपली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे भारतीय जनता पार्टीने सांगितलेले आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहे, तर आपली काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
जय भीम, जय संविधान. मी प्रकाश रुपवते, आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष. मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की अंबड शहरात बदनापूर अंबड विधानसभेचे आमदार कुचे साहेब यांची आणि कराड साहेब आले होते त्या दिवशी, त्यांची एक चर्चा झाली, बैठक झाली आणि त्या बैठकीत त्यांनी असं ठरवलं की या येणाऱ्या नगर परिषदेच्या Election मध्ये, नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये आम्ही स्वबळावर 22 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून आम्ही आमची निवडणूक ही स्वबळावर लढणार आहोत. माझं असं म्हणणं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने की येणाऱ्या झालेल्या विधानसभा, लोकसभा या सर्व निवडणुकीत यांना मित्रपक्ष चालत होते, परंतु आता या नगर परिषदेच्या Election मध्ये यांना मित्रपक्ष नको असा झालाय आणि यांच्याकडे ज्यावेळेस सत्तेचा जो वाटा आलाय, सत्तेचा जो गाठोडा आलाय, तर आमच्याकडे नारायण कुचे साहेब आमदार साहेब हे सत्तेचं गाठोडे घेऊन एकटेच पळू लागले, पुढे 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 पळू लागले आणि कुठल्याही कोणत्याही मित्रपक्षाचा हा विचार न करताच त्यांनी या ठिकाणी 22 जागा स्वबळावर लढवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणजे ते अंबड शहरात त्यांनी असा भरपूर असा विकास केलेला आहे. म्हणजे अहो 5 वर्षाच्या काळात यांच्याकडून साधे सुलभ शौचालय सुद्धा अंबड शहरात बनवता आलेले नाही. मी ज्या वार्डात राहतो, ज्या वार्डात मी माझा व्यवसाय करतो, त्या वार्डातल्या लोकांना सुद्धा रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, रोड नाहीत, लाईटची व्यवस्था नाही आणि पाण्याची तर अजिबात व्यवस्था नाही. महिन्यातून 2 वेळा पाणी येते, 15 दिवसाला एक वेळ पाणी येते आणि याची पाणीपट्टी किती तर म्हणजे 3100 रुपये पर इयर, प्रत्येक वर्षाला 3100 रुपये भरावे लागतात. तर ही चुकीची व्यवस्था आहे. या अंबड शहराच्या विकासासाठी, अंबड शहरातील मतदारांसाठी, बंधू भगिनींसाठी आणि या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेज आहे, अकॅडमी आहेत आणि खूप मोठं कॉलेज आहे. या ठिकाणी बाहेर गावून येणाऱ्या मुली असतील, मुलं असतील, महिला असतील, यांना जर अंबड शहरात आल्यावर कुठेही सुलभ शौचालय नाही, यांची खूप गैरसोय होते. त्या कारणाने आमची अशी इच्छा आहे की या शहरात सुलभ शौचालय हे असे 4 ठिकाणी झालेच पाहिजेत. आणि जर कुचे साहेबांनी किंवा भारतीय जनता पार्टीने आम्हाला विश्वासात न घेता आणि ते स्वबळावर जर लढण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही सुद्धा अजितदादा पवारांचा गट आहे, माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं शिवसेना आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही आमच्या तिघांमध्ये युती करून आम्ही अंबड शहरातील नगर परिषदच्या जागा लढवणार आहोत. त्या पद्धतीने आमच्या काल चंद्रकांतजी कारके असतील यांच्याशी आमचं काल बोलणं सुद्धा झालेलं आहे. तर आम्ही ही निवडणूक आम्ही आमच्या पद्धतीने लढू. या ठिकाणी भारी बहुजन आपले वंचित बहुजन आघाडी आहे आणि वेळ प्रसंगी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्रजी पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी युती करू, अंबड शहर विकास आघाडी निर्माण करू आणि या जनता पार्टीला जनता पार्टीशी आम्हाला कसा मुकाबला करता येईल त्या पद्धतीने आम्ही मुकाबला करू आणि जास्तीत जास्त आमचे सदस्य नगर परिषद सदस्य या निवडणुकीत निवडून आणू.
तर मामा मला सांगा, भारतीय जनता पार्टी सोबत आपण युती केलेली आहे, ती कुठं धोक्याची ठरत आहे का तुमच्यासाठी?
100% धोक्याचीच आहे ना. या ठिकाणी आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी 22 जागा लढवण्याचा जो निर्णय घेतलाय आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे त्यांनी विश्वासात घेतलं नाही, आम्हाला कुठल्याही मिटिंगला बोलावलं नाही, तो ते धोकाच आहे तो. भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाला धोका देत आहे. त्यांना विधानसभेत चाललं, लोकसभेत चाललं, परंतु स्थानिक स्वराज्य निवडणुकीत त्यांना मित्र पक्ष नकोसा झालाय.
तर मामा मला सांगा, महायुतीत आता कुठेतरी भेदभाव होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, 100% भेदभाव चालूच आहे ना. आता त्यांना वाटतं त्यांचे आमदार इथे, सत्ता त्यांची इथे, म्हणून त्यांना असं वाटतं की मित्र पक्षाला घ्यायची आवश्यकता नाही.
नक्कीच आपल्यासोबत प्रकाश मामा रुपवते होते. मामा, आमच्या सोबत चर्चा केल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.